12 मराठी महिन्यांच्या 12 कथा या मालेत आज ऐकूया श्रावणसरी, आधुनिक श्रावण बाळ. ही कथा लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. श्रावणसरी, आधुनिक श्रावण बाळ. अरे श्रावण, कुठपर्यंत आलायस तू? आता आरती सुरू करतील गुरुजी. हॅलो मंदात्या, पोचतोय 5 मिनिटात, टॅक्सीत आहे, आलोच. श्रावणचा आश्वासक आवाज ऐकून मंदाताईने सुटकेचा निश्वास सोडला आणि आरतीसाठी मठाच्या आत आल्या. आरती सुरू झाली. श्रावणला तशीही आरती मिळाली नसती, पण बाहेर जेवायची तयारी केली होती आणि ते जेवण वेळेवर सुरू करायचं मठाचं शास्त्र असल्यामुळं हा फोनचा खटाटोप होता. आरती संपली, पंक्ती बसल्या. मधुकररावांच्या ओळखी भरपूर आणि माणसांच्या गोतावळ्यात राहणारं व्यक्तिमत्व होतं त्यांचं. त्यामुळं आज त्यांना श्रद्धांजली द्यायला मुंबईतले तसंच दूरदूरून अनेक जण आले होते. भरलेल्या पंक्ती बघून मंदाताईनं भरून आलं. तो श्रावण तिथं ठेवलेल्या मधुकररावांच्या फोटोला नमस्कार करताना दिसला आणि आता मंदाताईंचा जीव भांड्यात पडला. त्याची जागा आपल्या शेजारी राखून त्यांनी त्याला हाक मारली. श्रावण बसला आणि मधुकररावांच्या उमेशनं त्याला समोरच्या टेबलावरून हात जोडून जेवायला सुरुवात कर असं खुणेनंच दर्शवलं. जेवणात मधुकररावांच्या आवडीचे गोड पदार्थ होते. जिवंतपणी मेल्या डायबिटीसनं खाऊ दिलं नाही तेव्हा आता तरी खा म्हणावं असं काहीसं मंदाताईंचं पुटपुटणं श्रावणच्या कानावर आलं आणि त्यांना स्मितहास्य करत पुष्टी दिली. केळीच्या पानावरचं कानडी पद्धतीनं रांधलेलं चवीनं खात श्रावणनं आपलं जेवण संपवलं. मंदाताईंबरोबर जाऊन हात धुवून येऊन बाहेर बसला. तोच हा का तो श्रावण? मधुकडून याचं कौतुक ऐकून होतो मी. अरे तूच पुस्तक लिहायला मधुला मदत केलीस ना? कालच्या प्रकाशनाला दिसला नाहीस. अगं हा तो श्रावण, मधू काकाला बघत होता ना, तोच हा. तुमचा फोन नंबर द्याल का? कारण हल्ली अशा प्रामाणिक, हुशार, कर्तव्यतत्पर केअर गिव्हर्सची गरज भासते तेव्हा तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल. श्रावणला आत्तापर्यंतच्या आयुष्यात असा अनुभव नवीन नव्हता. तो होताच तसा कर्तव्यनिष्ठ. कामाशी काम ठेवून इतर भानगडीत नाक न खुपसता नेमलेल्या वयोवृद्ध वरिष्ठ व्यक्तींची मनपूर्वक सेवा करणं हे त्याचं लक्ष होतं.
कधीतरी अचानक आपल्या या अशा केअरगिव्हर स्वाधीन वयोवृद्ध आईवडिलांची आठवण येऊन त्यांची परदेशस्थित मुलं मुली येत असत. दागिने, स्थावर मालमत्ता, पैसा अडका, आयुर्विमा, शेतीवाडी, बँकेतले डिपॉझिट्स वगैरे वगैरे चर्चा होत असे. श्रावण तेव्हा घरातून बाहेर फिरून येत असे, कारण त्याला या उसण्या प्रेमसंबंधांचं काहीही देणं घेणं नव्हतं. हे सगळं किती मतलबी आणि खोटं आहे ते तो जाणून होता. अनुभव माणसाला खूप काही शिकवतो आणि मग माणसांची पारख आपसुकच होत जाते. वयस्कर आईवडिलांच्या दुखण्या खुपण्यात फोनवरून चौकशी करणारी ही 50ची पिढी परदेशात राहून बदलली आहे. केअर गिव्हरला ठेवलं की आपलं कर्तव्य बजावलं अशी मनोवृत्ती असलेली. प्रॉपर्टी, मृत्यूपत्र वगैरे अत्यावश्यक आधुनिक कायदेशीर गोष्टी करायला आईवडिलांना भाग पाडून मुलं आपापल्या देशात परत गेल्यावर श्रावण त्या वयोवृद्ध मातापित्यांचं सांत्वन करत असे. त्यांना आपल्या मुलांची उणीव भासू नये म्हणून झटत असे. तो घरात 24 तास राहत असल्यामुळं घरच्यांना त्याचा आधार असे. येणारे जाणारे त्याची आवर्जून चौकशी करत. कधीकधी घरातल्या वृद्ध काका काकू आत्यांना बाहेर फिरावंसं वाटलं तर तो स्वतः गाडी चालवून त्यांना फिरवून आणत असे. मुंबई किती बदलली आहे हे आवर्जून सांगत असे. नवीन मोठे हाऊसिंग कॉम्प्लेक्स, उत्तुंग इमारती, मॉल, समुद्रकिनारे, चौपाटी, बागा, पूल, बोगदे, इतकंच नाही तर त्यांच्या इच्छा पुरवण्यासाठी कधीतरी नाटकं, सिनेमे, गाण्याचे कार्यक्रम, एवढंच नाही तर पंचतारांकित हॉटेलातही खाऊ घालत असे. त्याचं रक्ताचं नातं गोतं काही नसलं तरी पूर्वकर्मानं ते एकत्र आले होते असं काहीसं त्याला वाटत असे. समोरच्याला आपलंसं करून घेणं त्याच्या रक्तातच होतं. काहीही अपेक्षा न करता संस्थेनं नेमून दिलेल्या कुटुंबात राहून तिथल्या म्हाताऱ्या वयोवृद्ध व्यक्तींना आपलंसं करून तो सेवा करत असे. संस्थेतर्फे वयस्कर पुरुषांसाठी श्रावणसारख्या तरुण मुलांची तर स्त्रियांसाठी तरुण किंवा मध्यमवयीन महिलांची नेमणूक होत असे. असं जरी असलं तरी श्रावण घरातल्या असलेल्या वृद्ध दाम्पत्यासाठी आपुलकीनं काम करत असे. त्यांच्याशी गप्पा मारणं, पेपर वाचून दाखवणं, पुस्तक वाचून दाखवणं, प्रेमानं सकाळचा नाश्ता तसंच 2 वेळा बरोबरीनं जेवू घालणं, काका आंघोळीला जाताना त्यांच्यावर नजर ठेवत त्यांचे टॉवेल कपडे तयार ठेवणं, त्यांना आधारानं चालवणं, वयोवृद्ध काकूंना मानसिक आधार देणं, दोघांच्या आवडीचे वेगवेगळे TV programme लावून देणं, रात्री झोप येत नसेल तर गप्पा मारणं, गाणी ऐकणं, त्यांच्या मनातलं बोलायला त्यांना श्रावण हक्काचा वाटत असे. आपापल्या भूतकाळात काका काकू रमून जात. भूतकाळातले किस्से सांगताना काकांना झोपेचा अंमल चढत असे. काकू तिथंच बाजूला झोपत आणि मग सर्वसाधारणपणे इतरांना रेंगाळणारं वाटणारं म्हातारपण श्रावणमुळं हसतं खेळतं वाटत राही.
अशा दोन कुटुंबियांना श्रावणनं आजवर सांभाळलं होतं. एका कुटुंबातल्या काका काकूंना त्यांचा एकुलता एक मुलगा येऊन परस्पर घर जमीन जुमला विकून आपल्याबरोबर परदेशी कायम वास्तव्यासाठी घेऊन गेला होता. श्रावणचा निरोप घेताना काका काकू ढसाढसा रडले होते. काकांनी निघताना दिलेला 1 लाखाचा चेक श्रावणनं अनाथाश्रमात जमा केला होता. त्याला दरमहा मिळणारा पगार पुरून उरत होता. खाणं पिणं राहत्या घरात असायचं. तेच लोक सणावारी नवीन कपडे द्यायचे. निर्व्यसनी श्रावणचा बाकी काही खर्चच नव्हता. श्रावणचा भूतकाळ हे एक गूढ होतं. त्याचे आईवडील कोण हे त्यालाच काय, पण त्याच्या अनाथ मुलांच्या संस्थेलाही माहिती नव्हतं. श्रावण शुद्ध द्वितीयेला नाळ जेमतेम कापलेलं एक दिवसाचं बाळ गोदावरी किनारी सापडलं होतं. कुणीतरी श्रावण सरीत तान्ह्या रडण्याच्या आवाजाचा अंदाज घेत सापडलेलं हे नवजात अर्भक नाशिकच्या अनाथाश्रमात आणून सोडलं होतं. पोलीस तपासात बाळाच्या पालकांचा काही शोध न लागल्यामुळं श्रावणात मिळाला म्हणून अनाथाश्रमात श्रावण या नावाची नोंद झाली. तिथल्या मावशीनं मूलबाळ नव्हतं म्हणून अनाथ मुलांना आपलं काळे हे आडनाव देऊन त्या नामकरण करत असत. त्याप्रमाणे श्रावण काळे अनाथाश्रमात मोठा झाला. अभ्यासात हुशार, एकपाठी होता. त्यामुळं 10वी उत्तम रीतीनं पास होऊन विज्ञान शाखेतून 12वी झाला. शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळत गेली आणि बघता बघता श्रावण नर्सिंगचा पदवीधर झाला. पुढच्या शिक्षणासाठी परदेशी जाण्याची संधी आणि शिष्यवृत्ती होती, पण पुढं शिकून केवळ पदव्यांची माळ त्याला नको होती. म्हणून मुंबईतल्या एका सुप्रसिद्ध रुग्णालयात तो अनुभवासाठी म्हणून रुजू झाला. अतिदक्षता विभागात रुग्णांच्या शेवटच्या काळात त्यांची होईल तितकी सेवा तो करत होता. शेवटच्या काही दिवसांची सोबती असलेले ते रुग्ण, त्यांची ओळख केवळ त्यांच्या कॉट क्रमांक आणि आजार यानंच होत असे. वय, जात, पात, धर्म, वर्ण, सामाजिक स्टेटस, पैसा, प्रतिष्ठा, आयुष्यभर सांभाळलेली इमेज, सगळं सगळं काही इथे गौण होतं. दुर्धर आधारानं हतबल झालेल्यांचं पूर्वायुष्य ते कधीकधी श्रावणशी शेअर करून आपलं मन हलकं करत असत. त्यांचं परावलंबित्व त्यांना दुःखी करत असे. शारीरिक मानसिक हतबलता आणि बाहेरच्या जगापासून झालेली दुरी एक प्रकारची विषण्णता निर्माण करत असे. ठरलेल्या वेळेत लोक येऊन विचारपूस करत, पण त्यातली औपचारिकता श्रावणला टोचत असे.
एक वर्ष अतिदक्षता विभागातल्या अनुभवांच्या शिदोरीवर त्यानं त्याच्या अनाथाश्रमाच्या नवीन उपक्रमात नाव नोंदवलं. गरजू वरिष्ठ नागरिकांची सेवा करण्यासाठी तो आता सिद्ध झाला होता. सुरुवातीला काम करत असलेले काका काकू परदेशी गेल्यावर तो एका वयोवृद्ध प्रतिष्ठित निवृत्त वैद्यकीय संचालकांकडे त्यांचा मदतनीस म्हणून रुजू झाला. घरात पुस्तकांचं भांडार होतं. हे रामकाका इंग्रजी बोलत आणि प्रचंड वाचन करत असत. सुदैवानं त्याने श्रावणच्या समयसूचकतेमुळं वेळीच वैद्यकीय उपचार मिळाल्यामुळं पक्षघाताच्या जीवघेण्या आजारावर मात केली होती. आधारानं चालत असत, पण वाचनात आपला दिवस आनंदानं घालवत असत. रोज मुलीचा परदेशातून फोन आला की गहिवरून जात, पण तिला आपली शारीरिक मानसिक व्यथा ते कधीही सांगत नसत. श्रावणला सुख सांगावं जनात आणि दुःख ठेवावं मनात हे जीवन शिक्षण इथं नकळत मिळालं. काकांच्या आग्रहानं त्यांना मानसशास्त्र विषयासाठी महाविद्यालयात नाव नोंदवलं आणि काकांनी पडल्या पडल्या त्याचा अभ्यास घ्यायला सुरुवात केली. काका एक प्रथितयश मानसोपचार तज्ज्ञ होते. अनुभव खूप होता, पुस्तकं जवळ होती आणि मुख्य म्हणजे श्रावणसारखा तन्मयतेनं शिकणारा शिष्य त्यांना लाभला होता. काकांनीच आग्रह करून महाविद्यालयीन क्लासला त्याला पाठवलं होतं. पुढं मागं समुपदेशन किंवा वरिष्ठ नागरिकांच्या वाढत्या मानसिक समस्या या विषयांवर PhD कर असा धोशा होता त्यांचा. काकांची मुलगी आणि तिची तरुण मुलं तसं मधूनमधून येऊन जात असत. श्रावण आणि काकांचं मेतकूट त्यांना आवडत होतं. बघता बघता श्रावण मानसशास्त्रातला उच्च पदवीधर झाला. काकाही थकत चालले होते. आता हालचाली मर्यादित झाल्या होत्या त्यांच्या, पण बुद्धी तल्लख होती. त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात त्यांच्या कर्नाटकातल्या गावचं घर श्रावणच्या नावावर केलं, पण एक अट होती की त्याचा उपयोग वृद्धाश्रमासारख्या सेवेसाठी करावा. तृप्त मनानं रामकाका दुपारच्या झोपेत शांतपणे गेले. तेव्हा श्रावण PhDचा अर्ज नुकताच पाठवून बाजूला निवांत पुस्तक वाचत बसला होता. रामकाका गेले, पण श्रावणच्या आयुष्याला कलाटणी देऊन गेले. काकांच्या क्रियेसाठी मुलगी नातवंड आली होती, पण गुंतून न राहता लगेचच त्यांचा निरोप घेऊन दुसऱ्या काका आत्याच्या सेवेला जाणं श्रावणला भाग होतं. त्याच्या नावावर ठेवलेले पैसे आणि घराची कागदपत्रं त्यानं अनाथाश्रमात जमा केली. पुढं मागं लवकरच वृद्धसेवाश्रम चालू करूया अशी तिथल्या वरिष्ठांशी चर्चा करून तो नवीन घरी रुजू झाला. PhDचं स्वप्न तुर्तास मागं पडलं होतं.
मधुकर साठे हे परराष्ट्र सचिव म्हणून निवृत्त झाले होते. बऱ्याच देशात भारतीय राजदूत म्हणून त्यांनी उत्कृष्ट सेवा केली होती. पत्नीचं निधन होऊन 10 वर्षे झाली होती. एकुलता एक मुलगा परदेशी शिकायला म्हणून गेला, तो तिथल्याच मुलीशी लग्न करून आज 30 वर्ष झाली स्थायिक झाला. परदेशी पत्नी, मुलं भारतात भेटायला यायला नाखुश असत, म्हणून हळूहळू मुलांचंही येणं कमी झालं होतं. मधुकाकांची लहान बहीण मंदा, तीही आता वयस्कर होती, पण नवऱ्याच्या माघारी मुलंबाळं नसल्यामुळं आपल्या मोठ्या भावाच्या मदतीला ती येऊन राहिली होती. श्रावण घरी आला आणि आत्या खुश झाल्या. आता त्यांच्यावरची मधुकाकाची जबाबदारी कमी झाली होती. त्या मंडळात, वाचन वर्गात तसंच सहलींना निर्धास्तपणे जाऊ लागल्या. काकांचे परदेश अनुभव दांडगे होते. श्रावणनं काकांच्या परवानगीनं ते आपल्या लॅपटॉपमध्ये नमूद करणं सुरू केलं. काकांना अस्थिव्यंगाचा आजार असल्यामुळं त्यांचे हातपाय आखडले होते. सकाळी अन्निका आवरली की श्रावणला ते जवळ बसवून आपल्या गोष्टी सांगत असत. कितीही त्रास झाला तरीही ते दुःख पचवून आपल्या अनुभवांचं पुस्तक लिहिण्याची संकल्पना त्यांना श्रावणनं दिली असल्यामुळं ते काम जोमानं सुरू होतं. आत्याही मध्ये मध्ये येऊन काही काही त्यांच्या आठवणी सांगत असत. मधून कधीतरी काकांना आधारानं गाडीतून बाहेर चक्कर मारायला घेऊन जात असत. श्रावण मग आत्याला भेळपुरी खायला भाग पाडत असे. आत्याला तो आपली आई मानत असे. श्रावणची आई असती तर किंवा जिथं असेल तिथं ती आज याच वयाची असती, असा विचार आत्या आणि तो करत असत. बघता बघता 8 महिने कसे गेले ते तिघांनाही समजलं नाही. पुस्तक लिहून पूर्ण झालं. अल्बममधले जुने फोटो स्कॅन झाले. त्यातले निवडक फोटो आणि पुस्तकाची कच्ची प्रत असा ऐवज मधुकाकांच्या ओळखीतल्या मोठ्या प्रकाशनानं आनंदानं घेऊन भावी पुस्तक एडिटिंगला गेलंही. आता काकांनी श्रावणच्या PhDचं सूत्र हाती घेतलं आणि तसं काम सुरू झालंसुद्धा. आत्याही त्याला प्रोत्साहन देत होत्या. सुरुवातीला 2 वर्ष महाविद्यालयात वर्ग होते, नंतर संशोधन आणि पेपर प्रकाशन असा 5 वर्षांचा अभ्यासक्रम होता. पुस्तक मागं पडून संख्याशास्त्रीय शिकवणी सुरू झाली. मधुकाकांचा तो आवडता विषय होता. त्यांना हुरूप आला. आपल्या शारीरिक वेदना ते आता विसरले होते. कधीतरी फोन आलाच तर मुलाशी तेवढ्यापुरतं बोलत, पण आता दुःख होत नव्हतं. श्रावणची PhD हे काका आणि आत्यांचं स्वप्न होतं. अचानक पुस्तकाचं एडिटिंग होऊन त्याच्या प्रकाशनाची तारीख ठरलीसुद्धा. श्रावणच्या आग्रहाखातर काकांनी आपल्या मुलाला तसं कळवलं, पण त्याला यायला तेव्हा जमणार नव्हतं, म्हणून तारीख लांबवून काकांच्या वाढदिवसाच्या दिवशी ती ठेवली. नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. पुस्तक प्रकाशन अगदी एका आठवड्यावर आलं होतं आणि अचानक हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं काका इस्पितळात अतिदक्षता विभागात दाखल झाले. मुलगा धावपळ करत सुट्टी घेऊन आला आणि श्रावणची आता गरज नाही असं सांगून आत्याच्या विरोधाला न जुमानता इस्पितळातल्याच विशेष सेवा देणाऱ्याची नेमणूक त्यानं केली. आता श्रावण अतिदक्षता विभागाच्या बाहेर बसणार नव्हता, किंबहुना पुन्हा कधीही काकांना भेटू शकणार नव्हता. विशेष परवानगी घेऊन आत जाऊन काकांचा हात आपल्या हातात घेऊन त्यानं पुस्तक प्रकाशित झालं की नक्की विकत घेऊन वाचेन असं आश्वासन त्यांना दिलं आणि बरोबरच डॉक्टर श्रावण काळे असं नाव नक्की साकारेन अशी ग्वाही कोमातल्या काकांना देऊन तो बाहेर आला. आत्याच्या पाया पडून त्यांना आपल्या पुढच्या असाइनमेंटसाठी अनाथाश्रमाच्या प्रमुखांना फोन केला. कधी नव्हे ते डोळे भरून आले होते श्रावणचे, पण अश्रू आवरून तो इस्पितळाच्या पायऱ्या उतरू लागला. अरे श्रावण, घरी येतोयस ना? मधुदादाची पुस्तकं आवरायची आहेत, तुला हवी ती घेऊन जा, कारण त्याच्यावर तुझा हक्क आहे असं मधुदादा नेहमी म्हणत असे. आणि सुट्टी किती आहे तुला? कारण अजूनही काही कामं आहेत माझी स्वतःची, तुझी गरज पडणार आहे मला. आत्याच्या आवाजानं श्रावण आपल्या आयुष्यातल्या घटनांच्या फ्लॅशबॅकमधून भानावर आला. आत्या, मला 4 दिवसांची सुट्टी आहे, पण आता मी जरा ब्रेक घेतो आहे, कारण मला थिसिसचा विचार करायचा आहे, गाईड करणाऱ्या सरांनाही भेटायचं आहे. मग तर एकदम छान झालं, आता आपल्या घरीच राहा थोडे दिवस आमच्याबरोबर. नाही म्हणायचं नाही हां श्रावण. अचानक उमेशच्या आर्जवी आवाजानं श्रावणनं मागं वळून पाहिलं. हातात मधुकर साठे लिखित परदेश आणि मी एक भारतीय या आदल्या दिवशी प्रकाशित झालेल्या पुस्तकाची प्रत होती. बरोबर विविध वर्तमानपत्रातून आलेल्या सकारात्मक अभिप्रायांची कात्रणं होती. मठाच्या बाहेर श्रावण सरी बरसत होत्या. श्रावणच्या हातात तो खजिना सुपूर्त करत साश्रू नयनांनी उमेशनं त्याला जवळ घेतलं. स्वतःच्या हातानं पुस्तकाची प्रत उघडली आणि आपल्या वडिलांनी लिहिलेलं पहिल्या पानावरचं पहिलं वाक्य वाचलं. लहानपणी रामायणातली एक कथा वाचली होती की श्रावण बाळ आपल्या अंध आईवडिलांना कावडीतून तीर्थयात्रा करायला घेऊन जात होता. तेव्हा बालमनाला वाटायचं की ही गोष्ट खरी असेल का? पण आजच्या आधुनिक युगात आमच्या घरच्या श्रावण बाळानं मला लेखनाच्या कावडीतून स्वानुभवाच्या ज्ञानाची तीर्थयात्रा घडवली आहे.
धन्य तो श्रावण आणि त्याची चिकाटी. आज माझं हे पुस्तक आणि माझं आनंदी समाधानी म्हातारपण ही त्याचीच कृपा आहे. धन्यवाद बाळा. तू आहेसच सगळ्यांना हवा हवासा वाटणारा सर्व वरिष्ठ नागरिकांचा आधुनिक श्रावण बाळ. 12 मराठी महिन्यांच्या 12 कथा. श्रावणसरी आधुनिक श्रावण बाळ ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. लेखन महिना श्रावण, ऑगस्ट 2024. लेखिकेचा संपर्क क्रमांक 9820900728. या कथेचं अभिवाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. माझा मोबाईल नंबर 8329730186. श्रावणसरी आधुनिक श्रावण बाळ ही कथा आपल्याला कशी वाटली यासंबंधीचे आपले अभिप्राय आपण लेखिकेलाही कळवू शकता आणि मलाही कळवू शकता.